नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक पंधराशे चौदा क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र दोन हजार रुपये, जास्तीत जास्त चोवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक साठ क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक सहा क्विंटल, कमीत कमी तेराशे सरसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक दहा क्विंटल, कमीत कमी बाराशे सरसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी सातशे सरसंत्रे सोळाशे, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक सोळा हजार एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चौदाशे रुपये क्विंटल, सरसंद्रे दोन हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.